नमस्कार मंडळी, तर बरेच दिवस झाले आपला वेल्डिंगचा ब्लॉग काही येत नाही, कामाबद्दल काही ब्लॉग येत नाही. का त्याचं कारण त्याचं कारण असं आहे की बँड वाजवायला पण जायला लागते आणि वेल्डिंगच्या कामामध्ये भरपूर काम चालू आहे, तर शूटिंग काढायला वेळ मिळत नाही. त्या त्यासाठी मी शूटिंग पण काढत नाही, काम जास्त आहेत तर त्याच्यामुळे आपले ब्लॉगला थोडा लेट होते, काढायला कोण नसते. हां, इथून चल आतमध्ये. तर आता आम्ही चाललोय पहिले सामान आणायला, मग सामान घेऊन येतो, मग कामाला सुरुवात करतो. तर चला, सामान घ्यायच्या आधी पहिले ए टी एमला जायला लागेल. चला
चला, सामान आणून पहिले कटिंगला सुरुवात केली.
कटिंग झालेलं आहे.
कटिंग झाल्यानंतर पहिले त्यांना सरळ करायला लागतात.
ओके आहे, ओके. आता ग्रिल झाली, ग्रिल तयार करायचं, अशाच ग्रिल तयार करायचे आहेत. सेटिंग चालू आहे, मग बनवतोय कसं ते दाखवू आपण.
नंतर राईट अँगल लावून पूर्ण फ्रेम बनवून घ्यायची. त्याच्यानंतर मार्किंग तयार करून सर्व शिगा बरोबर व्यवस्थित लावायच्या. पहिल्या चार शिगा लावून त्यांना व्यवस्थित टॅकिंग करून घ्यायच्या आणि पुन्हा सर्व शिगा व्यवस्थित मापावर ठेवायच्या आणि मग आपण डायरेक्टली त्या टॅकिंगला सुरुवात करायची. तर लावून झाल्या, मग टॅकिंग करायला सुरुवात केली. आता सर्व टॅकिंग करून घेतल्यानंतर मग ते पॉलिश होतील आणि मग त्यांना पेंटिंग करेल. अजून अशाच प्रकारच्या बाकी सुद्धा ग्रिल बनवून घ्यायच्या, त्यासाठी सेम डिझाईन आहे, त्याच पद्धती वापरायच्या आहे.
फोर बाय फोर थार. नाही, या जे ग्रिल आहे त्यामध्ये अर्ध्या भागात गेट पाहिजे त्यांना, तर तो सुद्धा बनवतोय. तर झाल्यावर दाखवतो तुम्हाला. खण बनवून झाला आहे रेडी आणि या गॅपमध्ये दरवाजा बनवत आहे, गेट टाईप असं थोडं. हा गेट बनवलेला आहे, त्याला पण थोडी फुल वेल्डिंग बाकी आहे. फुल वेल्डिंग करून घेऊ, मग त्यामध्ये आपण बसू. ते कसा बसवायचा, कसा होणार ते आपण पुढच्या दिसेल तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. ठीक आहे.
तर गेटवाली खिडकी कशी बनवली ती दाखवतो तुम्हाला. इथं आणि इथं दोन कडे लावल्यात. लॉक सिस्टीम डायरेक्टली करू आपण. आणि कडे खोलली डायरेक्टली, हा ग्रिलमध्ये गेट झाला. तर डिझाईन सेम वापरले आणि त्याच अंदाजात आपण हा बॉक्स सहा इंचाचा बॉक्समध्ये ही ग्रिल तयार केले, त्यामध्ये गेट केलाय. आणि बाकीच्या आहेत त्या प्लेनवाल्या आहेत. तर त्याच्यामध्ये काय नाही, त्यामध्ये फक्त सिंपल डिझाईन आहे, ते पण तुम्हाला पुढे दाखवते.
ओके. हा.
आता फुल वेल्डिंग मारून ओके झालेलं आहे सगळं. आता ग्रँडिंग, पॉलिशिंग, मग पेंटिंग.
ग्राइंडिंग सुद्धा करून घेऊया, मग पेंटिंगला सुरुवात करू. पेंटिंग करताना पहिले आपण झिंक ऑक्साईड मारतो, जो येल्लो कलरमध्ये येतो. मग त्याच्यानंतर आपण ब्लॅक पेंट करतो. यामध्ये आता कुंडी स्टँड बनवायचा आपल्याला आणि एक तुळशीचा स्टँड. तर तुळशीच्या स्टँडसाठी एक वेगळी पद्धत त्यांना बनवायची आहे, तर ती बघा कशी बनवतो. आता आपण हा षटकोनी बनवलेला आहे, त्यासाठी मी पट्टी मारून अँगल देऊन त्याला स्टँड केलेला आहे. तर असा तयार झालेला आपला हा तुळशीसाठी स्टँड. आता सामान घेऊन आलेलो आपण त्या जागेवर जिथे आपल्याला बसवायचं आहे. तर ग्रिल सुद्धा आपण ठोकायला सुरुवात केली.
आता येईल ना व्हिडिओ, व्हिडिओ काढतो.
तर ग्रिल वगैरे बसवून आलो, पण हा जो ब्लॉग आहे तो मी भरपूर उशिरा टाकतोय, कारण मी आत्ता फिरायला गेलो होतो. तुम्ही बघितलंच असेल आपले सर्व ब्लॉग, मालवणचे ब्लॉग बघितलेच असेल. तर त्यासाठी माझ्या कामाबद्दलचे सर्व ब्लॉग आहेत ते पेंडिंग आहेत, त्यामुळे ते तुम्हाला आत्ता बघायला भेटतील. तर यापुढे पण असेच आपल्या कामाचे ब्लॉग येणार आहेत, तर ते तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. तर लेट झाला त्याबद्दल सॉरी. तर कसा वाटला आपला हा छोटासा वेल्डिंग ग्रिलचा ब्लॉग? अजून बरेच काही तुम्हाला बघायला भेटतील. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर चला, बाय बाय.